काय करते?
काय करते? चाय बनवते, चाय पिते. आता चाय पिते. बाबू सांगा जावं लागेल ना. चाय बनवते अजून तर चायच पण टिफिन बनवायचं आहे.
बाबूला वगैरे आणायला जायला लागेल ना.
मग बघा, माझा चाय झालाय. चाय होते, झालं नाही, उकलायचं आहे.
अजून व्हायचं बाकी आहे.
अजून करायला बनवलेली होती थोडीफार, गरम करते. काय बनवलं टिफिनला? काय बनवलं टिफिनला?
काय बनवलंय? भात बनवलाय आणि बोंबलाचा रस्सा, बोंबील बटाटा, सुका बोंबील. तर बाबूला बोलला का नेशील का?
असा असा.
बोलते नेन. तर मला ठेवतो, मला पण होईल तेच. आजवर बुधवार आहे तर काय?
नॉनव्हेज.
नॉनव्हेज काहीतरी. पण दुपार जात होतो मच्छी आणण्यासाठी, पण मच्छीवाली आलेली नाही आहे वाटतं काहीतरी.
चला. हां.
तर मग बरं राहू देस, मग संध्याकाळी जर चिकन बिकन काहीतरी आणीन बनव.
आता चाय उकलला, चाय उकलला, आता मी चाय पिते मी.
बघा, लागले चहा प्यायला.
या चाय पियायला सर्वांनी. चाय आणि शेव.
चहा मग
खारी कधी होती खायची, खारी संपली.
शेव तुला जास्त आवडते वाटतं.
नाही, आता शेव आणली, खारी संपली ना. भैया 2 दिवस आला नाही ना.
भैया गावाला गेल्या वाटतं.
कसं माहिती? चहा पितो चहा. हाय हाय कर, हाय हाय कर ना. तो टीव्ही मध्ये गुतलाय.
हे बघा, टीव्ही एवढी त्याला पाहिजे, टीव्ही शिवाय त्याला काय नको.
टीव्ही वरती बघायला लागला तो.
त्याला ट्युशनवरनं घेऊन आलेलं आहे, त्याला देते आता जेवायला. जेवायला लागलं आहे आणि टिफिन पण भरला आहे. हे बघा, इकडे येऊ बघा कशाला आलाय.
वांगे आहेत का?
काय नाही.
वांगे आहेत. पैसा ये क्या कर पैसा का माल है इतना. माझा मोठा भाऊ कशा बोलतो बघ मला.
काय बोलतो तुला मोठा भाऊ?
माझी ना छोटी भावाची इज्जत पण नाही रे. म्हणजे माझा तो सक्का भाऊ नाही, त्याच्या छोट्या भावाची इज्जत नाही तेवढी मना आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा, और जब सो।
एकदा माझ्या मोठ्या पप्पाने सांगितलेलं की बाबू बाहेर गेला, तेव्हा मी पाच पाच शिव्या उली मारून मारून गेलेलो. तो तिथे टीव्ही बघत होता.
बघितलं, त्याच्या भावाची इज्जत पण नाही केला.
त्यासोबत आता मी पण जेवते. बघा, बोंबील बटाटा केलेला आहे मी आज. झाली का तयारी?
हा.
झाली तयारी?
हो, झाली आहे बघ.
काय बनवायला लावलाय?
बटाटी फ्राय केल्यात टिफिनला, घावणे बनवलाय.
पाणी दे. ए, पाणी दे त्याला, पाणी.
हा, देते देते. आणि घावणे बनवलेत. आणि माहितीये, आमच्याकडे बोंबील आणल्यात. आई लागली मच्छी साफ करायला.
हे बघा, आईकडे मच्छी साफ करायला, त्याच्यातला बोंबील ठेवलाय. इकडे पापलेट साफ करायला, म्हणजे साफ केल्यात, धुवून ना ताटले ठेवायला लावल्यात.
बघ ना, कोण ना कोण मध्ये घोंगाट करतंय. आता पिट्टूला कधी पण बाहेर होता, आताच त्याला ताण लागली.
हे बघा, एवढी तहान लागली त्याला.
त्याने समोसा पाण्यात धुवून हे बघ, आधी सुक्या बोंबलाची भाजी करायची होती.
मग?
मग मच्छी लावूला सोडायला गेले ना, मग मच्छी घेऊन आले.
हा.
मग आता ते सुके बोंबील धुतलेले होते, मग ते तव्यावर टाकले. बटाटे फ्राय केले, त्या तव्यावर ते सुके बोंबील टाकले. मग असेच नुसते खायला होतात ना. मग आता कडक झाले का मस्त. आता बाबूचा टिफिन भरते. हा बघा कसं मच्छी.
ये डब्यात करते बघ.
काय करायचं आता?
हा लागलाय मच्छी बघायला. बघ कसा
बोंबील.
बोंबील लागलाय बघायला, बोंबील पापलेट लागलाय बघायला.
हा, मग आता पापलेटाची भाजी करते, बोंबलाची संध्याकाळी. बोंबील संध्याकाळी.
त्याला वरती
चल, पोरांचा टायमिंग पण झालाय.
हा, ठेवा त्याच्यामध्ये.
उकरायला लागायला.
पोरांचा टायमिंग झालाय.
हो, आता सोडायला जाऊ त्यांना. टिफिन भरते बघ. टिफिन भरायची तयारी चालली माझी. टिफिन भरते, भाजी टाकते आणि मग जाऊया.
चहा बी आहे का नाही हा?
बघा, अजून आमच्याकडे चायची तयारी चालू बघा. भात उशिरा होतो जरा एडिटिंग करताना.
पोरांना किरण सोडायला चालल्यात का तर त्यांची तिकडे कोणतरी येते ना, म्हणून चालल्यात ते सोडायला ना. किरण भाऊ, कोण येते? दोघांना सोडायला चालल्यात किरण भाऊ. लाईट गेली आहे म्हणून आलेलं बाहेर. बघा याची काय करतोय. पिटुली, ए. गेट खोलून बाहेर जायला लगेच तो.
होय गेला चपला पण नाही बाहेर.
लय गेट खोलून बाहेर जायसाठी. पप्पा त्याला किती मजा आली, बाहेर जायचंय त्याला गेटच्या बाहेर.
पावडर तेल पण नाही लावलं, लाईटच गेली तेवढ्यात. लावला तो किचन मध्ये आहे ना. हा तो काढला ना, आता लावला.
बाहेर बाहेर जायला बघा ना किती प्रयत्न करायला लागलाय तो, बाहेर जायचं त्याला.
मी आणलेला, मी आणलेला.
आ
तो लावला हे मला लावतो बदल.
तो काढला ना, मग तो लावला. आई त्याचा भेटला पण येऊन नसेल तो. पप्पा गेला.
तर तो लागलाय शोधायला.
पप्पा कुठे गेला?
त्याला
ए आवाज द्या.
वाटलं
तोंड व्हायला का त्याने तमाशा.
ऐक ऐकतो बरोबर तो पण. हे बघ काय खायला लागला.
दगड आणलाय पप्पाला मारायला. जा पप्पा आला. पप्पा आला पप्पा.
का त्याने तमाशा घातला र र र र र दरवाजा रडतो, खुर्च्या रटून देतो माझ्या अंगावर.
पप्पा कुठे गेला? पप्पा पप्पा कुठे गेला?
पप्पाला लागला शोधायला, पण पप्पा काय त्याला भेटत नाही त्याला. आता दिसलाय बघा.
लावू आली कोण झाली बाहेर तर लावूच्या घरी तिकडे आला. खाते मग 4ला 4 4:30ला झोपवला माझ्या हाताला त्याने.
हे बघा सरळ दिसला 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 दिसला. राग बघा किती येतो. हे बघा लागलाय कसा करायला.
घरात चला लवकर.
एवढा तो राग. आ इकडे बघा किती राग आलाय.
तो बघा कसा लोला लागलाय.
हे बघा
चल बाय ये ये लाईट
दम दिलाय तेव्हा. उठायला सांगितलं ना पप्पानी.
ये लवकर.
फोटो काढायला आले म्हणून हस आली.
कैसा लगा मेरा मजाक?
हे बघा हे बघा कुठे लोला लागलाय बघा. आ
हे म्हणजे बाबू ये.
हट, बाबू साबू काय नको. म्हणजे छोटूस बाबू आहे ते, त्याला राग पण येते. कोण ओरडला? पप्पा. हा चाललंय पप्पा, चाललंय जा. Bye bye bye.
चला.
चला चला जेवायला, चला जेवायला.
चला.
बोंबील भाव, तुझ्यासाठी बोंबील टाकले मी दोन. मधून आल्यात आता, स्कूल मधून आले. काय रे, आले का स्कूल मधून?
आज कोणती ओरल होती?
मला किती अजून?
आमची ओरल EVS आणि मराठी आणि EVSचा पेपर.
हा.
Drawing paper.
हा.
इंग्लिश.
माय मदर बोलला का तू?
हा, बोललो, सगळं बोललो. अजून ज्यांना ज्यांना येत नव्हतं ना, इथे असं घेऊन बुक असं घेऊन बसवायला सांगितलेला.
आणि मग मला प्रोजेक्ट दिलाय असाइनमेंट बुकमध्ये बनवायला.
आता सगळ्यांनी हे केलं. ज्यांना ज्यांना नाही येत होतं ना, त्यांना एक बेंचवर बसवलाय.
कशाला बसवलेलं?
त्यांनी लीड नाही केलेलं ना, त्या पटापट बोलत ना.
असं.
अजून मी माझ्या मराठीचं ओरल मी सगळे बोलले, अजून कोणालाच नाही येत होत.
कोण काय बोलला मराठीमध्ये?
ला काय ते घर घर फिरून धमला भवला, बालाचं जेवण, अजून पक्ष्यांची नावे.
हा. बोल बरं.
पक्ष्यांची नावे: गरुड, कावला, चिमणी, कोंबडी, मोर. बस एवढंच बोललेलो.
अजून भोवरा कोणता?
घर घर फिरून धमला भवला, घर घर फिरून धमला भवला, मनात म्हणाला थांबू का जरा, पण एका पायावर उभं कसं राहायचं, नाही डोकं खाली जायचं.
गहू गळगळ नाही, गळगळ.
बालाचं जेवण: पापड खाल्ला कलम कलम, चटणी खाल्ली एक बोट, लोणचं लोणचं खाल्लं चटक मटक, भात खाल्ला गुटू गुटू, काळी प्यारी बुलुक बुलुक, बाळाचा हल्ला पोट पोट, ढेकर आला धुलुक धुलुक, बाळ हसला कुलुक कुलुक.
वा, मस्त रे बोलला.
अरे मम्मी, अजून ना अजून.
आणि मी माझी पोयम बोलू? काय बोललो?
हा, अजून पोयम बोल.
हा.
गवताचा पात, गवताचा पात वाऱ्यावर डोलतो, डोलताना म्हणतं खेळायला चला. झऱ्यातलं पाणी खळाखळ हसतं, हसताना म्हणतं पळायला चला. निळ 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 पाखरू आंब्यावर गात, गाताना म्हणतं नाचायला चला.
वा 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 वा. पाणीपुरी खातोय, तर तुम्ही पण पाणीपुरी खायला या. बघा, आम्ही पार्सल आणले घरी. तिखट पाणी नाही ना.
मिक्स आहे ते.
पाणीपुरी खाते.
मस्त आहे पाणीपुरी.
हाय मित्रांनो, तर बघू आता हेमा काय बनवते ते, तिला विचारू जाऊन. चला, कुठे आहेत? आहे कुठे ती हेमा? काय करते?
चपात्या पाहिजेत ना तुम्हाला?
हां, माझ्यासाठी चपात्या.
मग
भाजी काय बनवणार?
बोंबील.
दाखव.
आता उकल लावलंय त्याला, शिजते.
बोंबला. एक साईडला भात, एक साईडला चपात्या.
भात मग पीठ मळते. चपात्या पाहिजेत ना? बोंबलाच्या भाजीसोबत चपात्या खातात.
मग मी खातो ना.
मस्त भात भाजी झालेली, माझं काम वाढून ठेवलंय.
पती बोला तो बोला,
कोण खाते बोंबलाच्या भाजीसोबत चपाती?
पण मला खायची आहे ना.
भाकर ठीक होती, सुकी भाजी असते ठीक होती.
मग भाकऱ्या बनव.
नाही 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 नाही, नको नको, चपात्या बनवून दे बाबा, चपात्याच दे.
उद्या काय वार आहे? गुरुवार ना? उद्या जाऊन मी भाकऱ्या आणेन.
का घरामध्ये पीठ नाही आणलं का?
त्या ह्याच्यात काठ्यावाड्यामधल्या शेव टमाटर आणि भाकऱ्या, रोट्या, बाजरी का रोटला.
हा ना बाबा बाबा, आम्हाला नाही ते बनवता आहे, अशी काठियावाडी नाही आहे म्हणून मी चपात्याच बनवणार आणि आपले पोले तेवढंच येते.
पण मला खायचे आहेत ना. चला तर मित्रांनो, स्प्राईट टाकून चपाती.
लोक विचार करत असतील ही स्प्राईटने पीठ मळते, पण हे स्प्राईटने पीठ नाही मळत आहे. आमच्याकडे पाण्याची टंचाई होते ना, अचानक बाय चान्स कधी पाणीच नाही आलं म्हणून आम्हाला अशा बाटल्या भरून ठेवाव्या लागतात. जुगाड आहे आमच्या पाण्याचा. बघा इथे पण भरपूर बाटल्या भरून ठेवलेल्या आहेत.
हे बघा,
असं आम्हाला पाणी भरून ठेवायला लागते. मग ते भाजी धुण्यासाठी, तांदूळ धुण्यासाठी किंवा मच्छी धुण्यासाठी किंवा असं पीठ वगैरे मळायला. आणि तुम्हाला दाखवते आणखी हे मटके किती वर्ष झाली त्याला मी आणल्यात. किती वर्ष झाले असेल ना?
चार.
4 वर्ष झाल्यात. मी 3 आणल्यात हे महालक्ष्मीच्या जत्रेतून. हे पण आम्ही मच्छी धुवायला पाणी भरून ठेवतो याच्यामध्ये. तर आता जेवण करते आणि मग एडिटिंग करूया लवकरच ना. तर मग आपण
जेवण करू, जेवू, जेवताना जेवल्यानंतर एडिटिंग करू. चला तर मित्रांनो, तुम्हाला नंतर आम्ही जेवायला बसू तेव्हा दाखवू.
चपाती भाजी कशी खातात, चपाती आणि बोंबलाचा रस्सा कसा खातात दाखवते तुम्हाला मी नंतर.
चला बाय.
तो जेवायला या सर्वांनी, आम्ही जेवायला बसलो.
जेवायला या सगळ्यांनी. आम्ही जेवायला बसल्या.
जेवण नाही बघा, चपाती भाजी नाही, चपाती आणि बोंबलाचा रस्सा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.